नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की उन्हाळ्यामध्ये आपण कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून कमी खर्चात, कमी पाण्यात आणि कमी कालावधीत आपल्याला चांगल्या प्रकारे बक्कळ पैसा देऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोलाचा आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट मिळत राहील. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळ्यात जर भाजीपाला वर्गीय पिकाची जर लागवड जर केली तर आपण कोणत्या प्रकारच्या भाजीपाला पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून कमी पाण्यात आणि कमी दिवसात याचं जे उत्पादन आहे ते निघेल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे नफा मिळेल. तर मित्रांनो, सर्वात पहिलं जे पीक आहे ते म्हणजेच मेथी. तर मित्रांनो, मेथी या पिकाची जर तुम्ही लागवड जर केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे कमी पाण्यात आणि कमी दिवसात उत्पादन निघू शकते. तर मित्रांनो, तुम्ही मेथी पिकाची देखील निवड करू शकता. तसेच मित्रांनो, दुसरं जे पीक आहे ते जवळजवळ म्हणजे 30 तर 60 दिवसात येणारं ते म्हणजेच कोथिंबीर. तर जवळजवळ 60 दिवसात कोथिंबीर तुमची हार्वेस्टिंग चालू होऊन जाते. तर कोथिंबीर पिकाची जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे कमी दिवसात आणि कमी पाण्यात उत्पादन निघून नफा मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही जर इच्छुक असणार उन्हाळ्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करायची आहे तर तुम्ही ह्या दोन पिकाची लागवड करू शकता. तसेच तिसरं जे पीक आहे ते म्हणजेच वाल. तर वाल पिकाची जर तुम्ही, त्याला आपण घेवडा देखील म्हणतो, तर तुम्ही या पिकाची जर लागवड जर केली तर जवळजवळ 40 तर 50 दिवसात याची काढणीला सुरुवात होते आणि जवळजवळ 50 दिवसात म्हणजे मार्केटला हे पीक म्हणजे जायला सुरुवात होऊन जाते. तर मित्रांनो, कमी दिवसात कमी कालावधीत तुम्ही हे पीक देखील निवड करू शकता. तसेच मित्रांनो, जे चौथं पीक आहे उन्हाळ्यात आपण लागवड करायची आहे तर ते पीक म्हणजेच काकडी. तर मित्रांनो, भर उन्हाळ्यात काकडीला मोठ्या प्रमाणात मागणी असते मार्केटला आणि जे काकडीचं जे वजन असतं ते खूप हेवी असतं आणि याचं जास्तीत जास्त एकरी टनेजमध्येच उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात येतं आणि कमी दिवसात येणारं पीक आहे. याला पाणी वगैरे थोडं जास्त लागतं, पण कमी दिवसात येणारं आणि चांगल्या प्रकारे देऊन जाणारे पीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही या चार पिकाची लागवड उन्हाळ्यामध्ये करू शकता. कमी दिवसात, कमी पाण्यात, कमी खर्चात आणि चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन मिळवू शकता. धन्यवाद.